नमस्कार. आपल्याला कल्पना आहे की आपल्या सगळ्यांचा आवडता सण म्हणजे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देत असताना आपल्या सरकारने आपल्याकरता, बहिणींकरता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपल्यासमोर केलेली आहे, सुकन्या समृद्धी योजना केलेली आहे आणि आपल्या मुलींकरता मोफतसुद्धा शिक्षण देण्याचं काम या सरकारने केलं आहे. खरं म्हणायला गेलं तर एकनाथ शिंदेसाहेब आणि देवेंद्रजी आणि अजित पवारसाहेब या तिघांच्या नेतृत्वाखाली माझ्या भगिनींना, ज्या भगिनी चूल आणि मूल व्यतिरिक्त दुसरं काहीच बघत नाही, त्या भगिनींकरता सशक्तीकरण करण्याकरता या ठिकाणी ह्या योजना राबवलेल्या आहेत. खरं म्हणायला गेलं तर योगायोग म्हणावं लागेल की आज आमच्या बहिणीच्या खात्यावर 3000 रुपयेसुद्धा प्राप्त झालेले आहे. आणि आज माझ्या बहिणींना मी ह्याच शुभेच्छा देतो की आमचं सरकार हे ज्याप्रमाणे आपल्या बहिणीचं रक्षण करण्याचं या ठिकाणी भावाची जबाबदारी असते, त्याचप्रमाणे आमचं सरकारसुद्धा या बहिणींना पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची मदत करेल, एवढीच भाऊ म्हणून मी आपल्याला या निमित्तानं रक्षाबंधनाची शुभेच्छा देतो. आई जगदंबा आपल्याला दीर्घायुष्य देवो अशा माझ्या बहिणींना खूप खूप लाख लाख शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला गुलाबराव पाटील, पालकमंत्री, जळगाव.